Defense
अगदी तरुण वयामध्ये शिक्षण घेत असताना विद्यार्थी दशेमध्ये आपल्याला दिसतं. विधानसभा सदस्य आणि राज्यमंत्रीपदाचा पदभार, सार्वजनिक बांधकाम उपक्रम, वन, सामान्य प्रशासन इत्यादी विभागाचा ज्यांनी पदभार सांभाळला असे मंत्री महोदय. 2024ला विधानसभा सदस्य आणि क्रीडा व युवक कल्याण अल्पसंख्याक मंत्री म्हणून ज्यांनी आपला पदभार स्वीकारला अशी राजकीय जीवनाचा चढता आलेख असलेले आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सन्माननीय दत्तात्रयजी गिरिजाबाई विठोबा भरणे, क्रीडा व युवक कल्याण मंत्री, अल्पसंख्याक विकास मंत्री, महाराष्ट्र राज्य.
परेड मार्च करने की अनुमति चाहता हूँ श्रीमान.
यांचं पुन्हा एकदा मंचाकडे आगमन होत आहे. सन्मान चिन्ह सुद्धा प्राप्त आहे असे पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव ढाकणे आणि सुपर नंबरी म्हणून काम पाहत आहेत पोलीस उपनिरीक्षक श्री माधव पाटकर. आमच्या पोलीस बांधवांसोबतच घराचा आणि कायदा सुव्यवस्थेची हो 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 अप्रतिम, सर्वांचं मन जिंकणारा हा प्लाटून. यासोबतच मुलींचा सुद्धा क बुलबुल सरस्वती विद्यालयाचा, प्राथमिक विद्यालयाचा हा प्लाटून. हो हो, अगदी मनात दिलेली ही कमांड आणि एक कमांड सोबत काम करणारे ह्या छोट्याशा विद्यार्थी, यांचं वय पाहिलं, यांची उंची पाहिली तर यांचं ध्येय केवढं मोठं मोठं आहे ते आपल्या सर्वांना दिसतं. आणि आपण ही परेड ज्या सुंदर अशा बँडच्या चौकावरती पाहिली, तो बँड पथक सुद्धा प्रमुख अतिथींना मानवंदना देत आहे. त्या बँडचे पथकाचे प्रमुख आहेत बँड मेजर पोलीस हवालदार कॅडेट. हा बीड पोलिसांकडून उपक्रम सुद्धा राबवला जातो. सातवी, आठवी, नववीच्या वर्गातील मुलांना परेड प्रशिक्षण बीड पोलिसांकडून दिलं जाते. रस्ता अरुंद असतो, त्या ठिकाणी ही बाईक आधी पोहोचल्या जाते. ही बाईक सुद्धा अग्निशामक विभागाच्या बाईक या प्रमुख अतिथी यांना मानवंदना देत आहे. त्यासोबतच.
Beed शहरातील प्रसिद्ध मातोश्री हॉस्पिटल व डायलिसिस सेंटर येथे महात्मा फुले व पंतप्रधान जनआरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार मिळतील. सर्व सोयी उपयुक्त व तज्ज्ञ डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोगांवर उपचार केले जातात. संपर्क: तुळजाई चौक, कॅनल रोड, आशा टॉकीजजवळ, बीड. Mobile number 7020430441.